SHREE SWAMI SAMARTH. सर्व भक्तांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज आपण तीर्थक्षेत्रामागचे रहस्य याचे कारण जाणून घेणार आहोत. आपण नेहमीच देवस्थाने, तीर्थयात्रेची यात्रा करतो, पण कधी विचार केला आहे का की ही ठिकाणे इतकी शक्तिशाली का असतात? हजारो वर्षापासून लोक इकडे का आकर्षित होतात? त्यामागे काही रहस्य आहेत का? काही वैज्ञानिक गोष्टी आहेत का? आज आपण पाहणार आहोत भारतातील प्रमुख तीर्थक्षेत्रामागचे गूढ आणि विस्मयकारक रहस्य. पण मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक आपल्याला विनंती आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सुरू करूया. तीर्थ म्हणजे काय? तीर्थ हा शब्द त्र म्हणजे तरणे आणि थ म्हणजे स्थान, जे आपल्याला जीवनातील अज्ञान, पाप किंवा संकटातून तारून न्यायचं काम करते. तीर्थ म्हणजे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते एक ऊर्जा केंद्र आहे, जिथे आध्यात्मिक कंपन अधिक प्रमाणात असतात. वेद, पुराण, उपनिषदे यामध्ये तीर्थाचा उल्लेख आहेच, पण या स्थळांची अशी रचना केली गेली आहे की तिथे जाऊन फक्त शरीर नव्हे तर मन आणि आत्माही शुद्ध होते. आपण प्रमुख तीर्थक्षेत्र आणि त्यामागचे रहस्य पाहू. त्यामध्ये 5 तीर्थक्षेत्र प्रमुख आहेत. नंबर 1, काशी म्हणजे वाराणसी. याला मृत्यूचं महातीर्थही म्हणतात. काशीमध्ये मरण येणं म्हणजे मोक्षप्राप्ती मिळणे असे समजले जाते. आद्य शंकराचार्यांनी काशीला अनादि तीर्थ म्हटलंय. येथे विश्वेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आहे. या परिसरात एक अव्यक्त चक्र कार्यरत आहे, जे शरीराच्या सहस्रकार चक्राशी संबंधित आहे. आधुनिक संशोधनात असे सिद्ध झाले आहे की वाराणसीच्या भूमीखालून विशिष्ट चुंबकीय लहरी मोजता येतात, जे ध्यान आणि समाधी सुलभ करतात. नंबर 2चं तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर, नाशिक, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. याला त्रिदेवांची ऊर्जा म्हणतात. त्र्यंबकेश्वर हे गोदावरीच्या उगमाजवळ असलेली जागा आहे. येथे शिव, ब्रह्मा आणि विष्णू यांची ऊर्जा एकत्र आहे, म्हणून इथे विशेष पूजा पद्धती आहेत. येथे नवग्रहाची पूजा एकाच वेळी होते, जी काहीशी तांत्रिक पद्धतीवर सुद्धा आधारित आहे. नंबर 3चं क्षेत्र आहे ऋषिकेश, योग आणि ध्यानाची भूमी. गंगा जिथून पर्वत सोडते ती जागा. संपूर्ण ऋषिकेश शहर हे मणिपूर आणि अनाहत चक्राच्या ऊर्जेशी जोडलेले आहे असे मानले जाते. हजारो साधक इथे ध्यान करून जागृतीच्या पातळ्या गाठतात. यामागे नुसती श्रद्धा नाही, तर हवामान कंपन आणि नद्यांचे प्रवाह ही देखील महत्त्वाची कारणं आहेत. नंबर 4चं क्षेत्र आहे श्रीशैलम, आंध्र प्रदेश. शक्तिपीठ आणि ज्योतिर्लिंग, देवी आणि शिव यांचं एकत्र स्थान.
इथे गुप्त गुहा साधना हजारो वर्षापासून सुरू आहेत. काही लोक सांगतात की इथे अजूनही काही साधक ध्यानात लीन आहेत, जे सर्वसामान्यांच्या नजरेस दिसत नाही. नंबर 5, द्वारका. पाण्याखालचं नगर, कृष्णाची नगरी, परंतु जी आज समुद्रात बुडालेली आहे. संशोधकांना पाण्याखालचे पुरावे सापडले आहेत. ही नगरी किमान 12,000 वर्ष जुनी आहे. इथे आजही रात्रीच्या वेळी विशिष्ट मंत्र उच्चारले जातात, ज्याचं उद्दिष्ट आहे जगातील संतुलन टिकवणे. आपण पाहतो की ही तीर्थक्षेत्रे पर्वत, नद्या किंवा विशिष्ट अक्षांश रेखांशावर असतात. यामागे काही कारणे आहेत. ती कोणती? वास्तुशास्त्र आणि भूगोल. हे ठिकाण पृथ्वीच्या चुंबकीय रेषांवर आहेत. जलसंयोग म्हणजे तिथे नद्या वाहतात. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, कृष्णा या नद्यांच्या संगमावर तीर्थक्षेत्र जास्त पाहायला मिळतात. अशा ठिकाणी ध्वनी, तरंग, विशेष मंत्र उच्चारण्यासाठी योग्य वातावरण असते. या सगळ्याच गोष्टी अध्यात्म आणि विज्ञान याचे एक अद्वितीय मिश्रण दर्शवतात. भारतभर जवळपास 51 शक्तिपीठं आहेत मित्रांनो. ही सगळी ठिकाणं देवीच्या शरीराच्या अवयवाशी जोडलेली आहेत किंवा संबंधित मानली जातात. उदाहरणार्थ कामाख्यापीठ हे आसाममध्ये योनिशक्तीचं स्थान. इथे मासिक धर्म होताना दरवर्षी मंदिर 3 दिवस बंद राहते. ज्वालादेवी, हिमाचल प्रदेश. इथली अग्निज्योत कधीच विझत नाही. ती अनेक शतकांपासून अखंड जळत आहे. नंतर आहे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी. इथे अद्भुत शांतता आणि ऊर्जा जाणवते. या सगळ्यांमध्ये काही खास गोष्टी आढळतात. कंपन, न विसरणाऱ्या अग्नी किंवा निसर्गाशी संबंधित विशिष्ट चमत्कार. तीर्थयात्रा म्हणजे फक्त प्रवास नाही, ती एक आत्मिक शक्तीची शुद्धीची प्रक्रिया आहे. तीर्थक्षेत्राला पायी चालत जाण्याने आपला अहंकार कमी होतो. उपवास केल्याने शरीर शुद्धी होते. मंत्र आणि पूजाविधी केल्याने मनाची एकाग्रता वाढते. नेहमी मंदिरात जाण्याने शरीरातील चक्र सक्रिय होतात. आपलं शास्त्र सांगतं की यात्रा करून परतणारा माणूस पूर्वीसारखा राहत नाही, त्यात देवपण येतं. तर मित्रांनो, तीर्थक्षेत्र हे केवळ धार्मिक ठिकाणं नाहीत, तर ते आध्यात्मिक आणि वैज्ञानिक ऊर्जेचे केंद्र आहेत, जिथे श्रद्धा आणि विज्ञान आणि आत्मिक उन्नती एकत्र येते. जर तुम्हाला या ठिकाणाबद्दल अनुभव असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच विषयावर आणखी माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुनश्च भेटूया अशाच एका गोड प्रेरणादायी विषयासंग. जय हिंद, जय भारत, हर हर महादेव. धन्यवाद.